नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी एवढे ब्लाऊज शिवलेले आहे. तर बघा, हे गोल गळ्याचं ब्लाऊज आहे आणि प्रिन्स कट आहे. तर बघा, ह्याच्या गुंड्या लावून घेतलेल्या आहे, काजा बाकी आहे. तर बघा, याची शिलाई मी 300 रुपये घेणार आहे. तर बघा, ही सुद्धा त्याच कस्टमरचं ब्लाऊज आहे, प्रिन्स कट आणि गोल गळा, आणि याची पण शिलाई मी 300 रुपये घेणार आहे. तर बघा, त्याच्यानंतर हे आहे कटोरी ब्लाऊज. तर बघा, याची फुलबाई आहे 9-10ची आणि यालासुद्धा गुंड्या आहे. तर बघा, याचा पण मी गोलच गळा घेतलेला आहे, समोरून पण आणि पाठीमागून पण. तर बघा, याची शिलाई मी 100 रुपये घेणार आहे. तर बघा, हे आहे 4 टक्स ब्लाऊज. तर बघा, पुढून मी याचा पानगळा घेतलेला आहे आणि पाठीमागून सुद्धा पानगळा घेतलेला आहे आणि नॉट लावलेली आहे आयती आणि त्याचेच लटकन करून घेतलेले आहे. तर बघा, याची शिलाई मी घेणार आहे 250 रुपये. तर बघा, सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर बघा, हे आहे कटोरी ब्लाऊज आणि पाठीमागून डिझाईन घेतलेली आहे. तर बघा, या पद्धतीने अशी डिझाईन घेतलेली आहे. याची मी डिझाईन तुम्हाला अपलोड केलेली आहे, ती नक्की बघा एकदम सोप्या पद्धतीत. तर बघा, याची शिलाई मी 350 रुपये घेणार आहे आणि त्याचेच नॉट लावून घेतलेले आहे आणि लटकन. तर बघा, इथं गोल गळा घेतलेला आहे, लटकन त्याचेच बनवलेले आहे, कटोरी ब्लाऊज आहे. तर बघा, याची शिलाई मी 250 रुपये घेणार आहे. तर बघा, एकदम सुंदर असं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. तर बघा, हे प्रिन्स कट ब्लाऊज आहे, याची मी कटिंग तुम्हाला टाकलेली आहे, ती पण नक्की बघा. तर बघा, याला अशी मोत्याची लेस लावलेली आहे, लटकन नॉट त्याचीच केलेली आहे आणि फुगाबाई घेतलेली आहे. तर बघा, याची शिलाई मी 350 रुपये घेणार आहे. तर बघा, हे पोटली ब्लाऊज डिझाईन आहे, ही पण मी अपलोड केलेली आहे, ती पण नक्की बघा आणि पानगळा घेतलेला आहे. तर बघा, याची शिलाई मी 350 रुपये घेणार आहे आणि हे 4 टक्स ब्लाऊज आहे. तर बघा, हे पण 4 टक्सच ब्लाऊज आहे बिना अस्तरचं. तर बघा, हे साधं ब्लाऊज आहे, गोल गळा घेतलेला आहे आणि नॉट लावलेली आहे, लटकन लावलेले आहे. तर बघा, त्याची शिलाई मी 200 घेणार आहे आणि ह्या ब्लाऊजची पण मी 200 रुपये शिलाई घेणार आहे. तर बघा, साधं सिंपल आहे, फक्त अस्तरचं आहे 4 टक ब्लाऊज. तर बघा, इथं मी डिझाईन टाकलेली आहे पॅचची आणि लेस लावून घेतलेली आहे. तर बघा, ह्याची वाली शिलाई मी 250 रुपये घेणार आहे. तर बघा, इथं घेतलेलं आहे हे ब्लाऊज, याला गोल गळा घेतलेला आहे, नॉट टाकलेली आहे ती आणि लटकन टाकलेले आहे आणि 4 टक्स ब्लाऊज आहे. याची शिलाई मी 200 रुपयेच घेणार आहे. तर बघा, हे ब्लाऊज आहे. तर बघा, याला अशी पाठीमागून लेस टाकलेली आहे, लटकन नॉट लावून घेतलेली आहे आणि याची मी 4 टक्स ब्लाऊज आहे आणि बाई अशी या पद्धतीने पप बाई टाकलेली आहे. तर बघा, याची शिलाई मी घेणार आहे 350 रुपये. तर बघा, त्याच्यानंतर तर बघा, हे ब्लाऊज आहे, हे पण 4 टक्स ब्लाऊज आहे आणि पाठीमागून थोडा पानगळा घेतलेला आहे. याची पण डिझाईन मी अपलोड केलेली आहे, ती पण नक्की बघा. तर बघा, याची 280 रुपये मी शिलाई घेणार आहे. तर तर बघा हे ब्लाऊज आहे पिंक कलरचं आणि हे पण फोर टक्सच आहे आणि याचे नॉट याचीच केलेली आहे लटकन पण आणि हे पण फोर टक्सच ब्लाऊज आहे. याची पण मी 200 रुपये शिलाई घेणार आहे. तर बघा एकदम सुंदर ब्लाऊज शिवलेले आहे. इथं घेतलेलं आहे मी येलो कलरचं ब्लाऊज आणि हे पण फोर टक्सच आहे. तर बघा याचे घेतलेले आहे मी शिलाई 250 रुपये. तर बघा एकदम सुंदर असा पंचकोनी गळा घेतलेला आहे. तर बघा हे आहे बिना अस्तरचं ब्लाऊज अस्तरचं. तर हे फोर टक्स ब्लाऊज आहे, याची शिलाई मी 100 रुपये घेणार आहे. एकदम सुंदर असे ब्लाऊज रेडी झालेले आहे. तर बघा त्याच्यानंतर आता हे घेतलेले आहे कटोरी ब्लाऊज. तर बघा याची शिलाई पण मी 200 रुपयेच घेणार आहे, कारण हे साधं सोपं गोलगळाचं ब्लाऊज आहे, त्याच्यामुळं याची मी 200 रुपये शिलाई घेणार आहे. तर बघा एवढे कंप्लीट ब्लाऊज झालेले आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.